नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण पाहत आहात गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनल. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत O या इंग्रजी अक्षरापासून सुरू होणारे भन्नाट असे शंभर शब्द आणि तेही मराठी अर्थासह. तर उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करूया.
आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत O या इंग्रजी अक्षरापासून सुरू होणारे तब्बल शंभर शब्द, तेही मराठी अर्थासह. ओएसिस म्हणजे नखलिस्तान. ओएसिस म्हणजे नखलिस्तान. ओथ म्हणजे शपथ. ओथ म्हणजे शपथ. ओबिडियन्स म्हणजे आज्ञाधारकपणा. ओबिडियन्स म्हणजे आज्ञाधारकपणा. ओबीस म्हणजे जाडसर, लठ्ठ. ओबीस म्हणजे जाडसर, लठ्ठ. ओबे म्हणजे आज्ञा पाळणे. ओबे म्हणजे आज्ञा पाळणे. ऑब्जेक्ट म्हणजे वस्तू. ऑब्जेक्ट म्हणजे वस्तू. ऑब्जेक्शन म्हणजे हरकत. ऑब्जेक्शन म्हणजे हरकत. ऑब्लिगेशन म्हणजे कर्तव्य. ऑब्लिगेशन म्हणजे कर्तव्य. ऑब्स्क्यूर म्हणजे अस्पष्ट. ऑब्स्क्यूर म्हणजे अस्पष्ट. ऑब्झर्वेशन म्हणजे निरीक्षण. ऑब्झर्वेशन म्हणजे निरीक्षण. ऑब्झर्व म्हणजे निरीक्षण करणे. ऑब्झर्व म्हणजे निरीक्षण करणे. ऑब्स्ट्रक्ट म्हणजे अडथळा आणणे. ऑब्स्ट्रक्ट म्हणजे अडथळा आणणे. ऑब्टेन म्हणजे मिळवणे. ऑब्टेन म्हणजे मिळवणे. ऑक्युपाय म्हणजे व्यापणे. ऑक्युपाय म्हणजे व्यापणे. ऑफर म्हणजे अर्पण करणे. ऑफर म्हणजे अर्पण करणे. ऑफेंड म्हणजे दुखावणे. ऑफेंड म्हणजे दुखावणे. ओमिट म्हणजे वगळणे. ओमिट म्हणजे वगळणे. ओपन म्हणजे उघडणे. ओपन म्हणजे उघडणे. ऑपरेट म्हणजे कार्य करणे. ऑपरेट म्हणजे कार्य करणे. ओव्हरकम म्हणजे मात करणे. ओव्हरकम म्हणजे मात करणे. ऑब्व्हियस म्हणजे स्पष्ट. ऑब्व्हियस म्हणजे स्पष्ट. ऑड म्हणजे विषम किंवा वेगळा. ऑड म्हणजे विषम किंवा वेगळा. ऑफिशियल म्हणजे अधिकृत.
ऑफिशियल म्हणजे अधिकृत. ओल्ड म्हणजे जुना. ओल्ड म्हणजे जुना. ऑनगोईंग म्हणजे चालू असलेला. ऑनगोईंग म्हणजे चालू असलेला. ऑनली म्हणजे फक्त. ऑनली म्हणजे फक्त. ऑप्टिमिस्टिक म्हणजे आशावादी. ऑप्टिमिस्टिक म्हणजे आशावादी. ऑप्शनल म्हणजे ऐच्छिक. ऑप्शनल म्हणजे ऐच्छिक. ऑर्डरली म्हणजे नीटनेटका. ऑर्डरली म्हणजे नीटनेटका. ओव्हरड्यू म्हणजे मुदत संपलेला. ओव्हरड्यू म्हणजे मुदत संपलेला. ओशन म्हणजे महासागर. ओशन म्हणजे महासागर. ऑक्टोपस म्हणजे ऑक्टोपस. ऑक्टोपस म्हणजे ऑक्टोपस. औल म्हणजे तेल. औल म्हणजे तेल. ओनियन म्हणजे कांदा. ओनियन म्हणजे कांदा. ओरेंज म्हणजे संत्रे. ओरेंज म्हणजे संत्रे. ऑर्बिट म्हणजे कक्षा. ऑर्बिट म्हणजे कक्षा. ऑर्केस्ट्रा म्हणजे वाद्यवृंद. ऑर्केस्ट्रा म्हणजे वाद्यवृंद. ओरिजिन म्हणजे उगम. ओरिजिन म्हणजे उगम. आउटकम म्हणजे परिणाम. आउटकम म्हणजे परिणाम. आउटडोर म्हणजे बाहेरचा. आउटडोर म्हणजे बाहेरचा. ओव्हरलोड म्हणजे जास्त ओझे. ओव्हरलोड म्हणजे जास्त ओझे. ओव्हरटेक म्हणजे मागे टाकणे. ओव्हरटेक म्हणजे मागे टाकणे. ओव्हरटाईम म्हणजे वेळेच्या पलीकडे. ओव्हरटाईम म्हणजे वेळेच्या पलीकडे. ओव्हरऑल म्हणजे सर्वसाधारणपणे. ओव्हरऑल म्हणजे सर्वसाधारणपणे. ऑर्डिनेरी म्हणजे सामान्य. ऑर्डिनेरी म्हणजे सामान्य. ऑर्गनायझेशन म्हणजे संस्था. ऑर्गनायझेशन म्हणजे संस्था. ऑक्सिजन म्हणजे प्राणवायू. ऑक्सिजन म्हणजे प्राणवायू. आउटब्रेक म्हणजे उद्रेक. आउटब्रेक म्हणजे उद्रेक. आउटपुट म्हणजे उत्पादन. आउटपुट म्हणजे उत्पादन. आउटस्टँडिंग म्हणजे उत्कृष्ट. आउटस्टँडिंग म्हणजे उत्कृष्ट. ओव्हरजोड म्हणजे अत्यंत आनंदी. ओव्हरजोड म्हणजे अत्यंत आनंदी. आऊल म्हणजे घुबड. आऊल म्हणजे घुबड. ओव्हरवेट म्हणजे जडसर. ओव्हरवेट म्हणजे जडसर.
ऑब्लिगेशन म्हणजे बंधन. ऑब्लिगेशन म्हणजे बंधन. ऑपोजिशन म्हणजे विरोध. ऑपोजिशन म्हणजे विरोध. ऑपॉर्च्युनिटी म्हणजे संधी. ऑपॉर्च्युनिटी म्हणजे संधी. ऑर्थोडॉक्स म्हणजे परंपरावादी. ऑर्थोडॉक्स म्हणजे परंपरावादी. आउटकम म्हणजे परिणाम. आउटकम म्हणजे परिणाम. आउटलुक म्हणजे दृष्टिकोन. आउटलुक म्हणजे दृष्टिकोन. ओव्हरेस्टिमेट म्हणजे जास्तीचा अंदाज. ओव्हरेस्टिमेट म्हणजे जास्तीचा अंदाज. ऑपरेटर म्हणजे यंत्रचालक. ऑपरेटर म्हणजे यंत्रचालक. ऑफिस म्हणजे कार्यालय. ऑफिस म्हणजे कार्यालय. ऑफिशियल म्हणजे अधिकारी. ऑफिशियल म्हणजे अधिकारी. ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन. ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन. आउटसोर्स म्हणजे बाहेरील स्रोतांकडून करणे. आउटसोर्स म्हणजे बाहेरील स्रोतांकडून करणे. ओव्हरसीज म्हणजे परदेशी. ओव्हरसीज म्हणजे परदेशी. ओनरशिप म्हणजे मालकी. ओनरशिप म्हणजे मालकी. आउटसोर्स म्हणजे बाहेरून सेवा घेणे. आउटसोर्स म्हणजे बाहेरून सेवा घेणे. ऑपरेटिंग सिस्टम म्हणजे संगणक प्रणाली. ऑपरेटिंग सिस्टम म्हणजे संगणक प्रणाली. ऑनलाईन पेमेंट म्हणजे ऑनलाईन पेमेंट. ऑनलाईन पेमेंट म्हणजे ऑनलाईन पेमेंट. ऑब्लिगेशन म्हणजे जबाबदारी. ऑब्लिगेशन म्हणजे जबाबदारी. ओव्हरकम म्हणजे मात करणे. ओव्हरकम म्हणजे मात करणे. ओव्हरवेल्म्ड म्हणजे भारावलेला. ओव्हरवेल्म्ड म्हणजे भारावलेला. ऑप्टिमिझम म्हणजे आशावाद. ऑप्टिमिझम म्हणजे आशावाद. आउटरेज म्हणजे संताप. आउटरेज म्हणजे संताप. ओव्हरजॉइड म्हणजे आनंदाने उचंबळून आलेला. ओव्हरजॉइड म्हणजे आनंदाने उचंबळून आलेला. ऑब्सेशन म्हणजे नाद किंवा वेड. ऑब्सेशन म्हणजे नाद किंवा वेड.
ऑप्रेस्ड म्हणजे दबलेला. ऑप्रेस्ड म्हणजे दबलेला. ओबिडियंट म्हणजे शिस्तबद्ध. ओबिडियंट म्हणजे शिस्तबद्ध. ऑफेन्सिव्ह म्हणजे आक्षेपार्ह. ऑफेन्सिव्ह म्हणजे आक्षेपार्ह. ओशन म्हणजे समुद्र. ओशन म्हणजे समुद्र. ऑक्सिजन म्हणजे ऑक्सिजन. ऑक्सिजन म्हणजे ऑक्सिजन. ओझोन म्हणजे ओझोन. ओझोन म्हणजे ओझोन. ओक म्हणजे ओक वृक्ष. ओक म्हणजे ओक वृक्ष. ऑलिव्ह म्हणजे ऑलिव्ह फळ. ऑलिव्ह म्हणजे ऑलिव्ह फळ. ऑर्चिड म्हणजे ऑर्किड फूल. ऑर्चिड म्हणजे ऑर्किड फूल. ऑटर म्हणजे पाणमांजर. ऑटर म्हणजे पाणमांजर. ऑस्ट्रिच म्हणजे शहामृग. ऑस्ट्रिच म्हणजे शहामृग. औस्टर म्हणजे शिंपला. औस्टर म्हणजे शिंपला. ओर्नमेंट म्हणजे अलंकार. ओर्नमेंट म्हणजे अलंकार. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे उद्दिष्ट. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे उद्दिष्ट. ओकेजन म्हणजे प्रसंग. ओकेजन म्हणजे प्रसंग. आउटकम म्हणजे निष्कर्ष. आउटकम म्हणजे निष्कर्ष. अपोजिट म्हणजे विरुद्ध. अपोजिट म्हणजे विरुद्ध. आउटडेटेड म्हणजे कालबाह्य. आउटडेटेड म्हणजे कालबाह्य. ओव्हरऑल म्हणजे एकूणच. ओव्हरऑल म्हणजे एकूणच. ओव्हरकम म्हणजे मात करणे. ओव्हरकम म्हणजे मात करणे. आउटनंबर म्हणजे संख्येने जास्त असणे. आउटनंबर म्हणजे संख्येने जास्त असणे. ओव्हरलुक म्हणजे दुर्लक्ष करणे. ओव्हरलुक म्हणजे दुर्लक्ष करणे. ओव्हरयूज म्हणजे जास्त वापर. ओव्हरयूज म्हणजे जास्त वापर.
तर विद्यार्थी मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्राला सुद्धा शेअर करा. या गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्व अगोदर मिळतील. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.